नमस्कार, आज मी आलो आहे येडगावमधील गणेश नगरमध्ये. आत्ता आपण इथं शेवंतीच्या प्लॉटमध्ये आहेत आणि माझ्याबरोबर शेतकरी आहेत. अं, तुम्ही सर जरा नाव सांगा तुमचं.
अ, माझं नाव सूरज जालिंदर शिंदे, राहणार येडगाव गणेशनगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हं. हं, हं. आता तुम्ही शेवंती जी लावलेली आहे, हे साधारण अं, किती क्षेत्र आहे?
हे सात गुंठ्यामध्ये क्षेत्र आहे हे.
सात गुंठे.
शेवंतीचं, हो.
बरं बरं. त्याच्याला तुम्ही आता मग त्याला बेसलला काय काय वापरले?
तो बेसलला आपण बीव्हीजीच्या पंपचे आहे ना, तो पाच गुणे वापरले आहेत अ, जैविक हे म्हणून.
हं, हं. ओके.
त्याच्यामुळं अ, शेणखताचा सुद्धा आपण हे उपयोग केला नाही, पण विदाऊट शेणखत अ, नुसते बीव्हीजीचे पंपच्या गुणी टाकून सुद्धा एवढं भारी हे गेले, रिझल्ट आलेला आहे.
साधारण आता तुम्ही कधीपासनं बीव्हीजीची उत्पादन वापरताय?
अ, साधारणतः पाच वर्ष झाले असतील तरी. आवडतं प्रॉडक्ट हे आमचं ॲग्रो मॅजिक हे आमचं आवडतं प्रॉडक्ट.
ॲग्रोमॅजिक. काय लक्षात आलं ॲग्रोमॅजिक घेतल्यानंतर तुमच्या काय लक्षात आले?
ॲग्रो मॅजिक घेतल्यानंतर अ, झाडाची ग्रोथ ही अतिशय चांगल्या प्रकारे, झाडामध्ये हिरवळपणा असेल, त्यानंतर न्यूट्रीसुद्धा घेतलं तर तुमचे बोंडामध्ये जर म्हणजे अ, उत्पादन जास्त क्षमता येईल, उत्पादन वाढवण्याची क्षमता याच्यामध्ये असते.
हं. हो का? हं, हं.
त्याच्यामुळे हे आमचं सुरुवातीपासून आवडतं प्रॉडक्ट आहे.
अच्छा, आणि मग तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ दिसते का अशी?
भरपूर प्रमाणात वाणी. आम्ही हे गेल्या वर्षीसुद्धा वापरलं होतं ना, तर सात गुंठ्यामध्ये कमीत कमी पाचशे किलोपर्यंत आपण ॲव्हरेज काढलं होतं.
दररोज का किती दिवसांनी?
हां, आठवड्याच्या आठ दिवसात, आठ दिवसाच्या कालावधीमध्ये पाचशे किलोपर्यंत.
आठ आठ दिवसामध्ये पाचशे किलो निघायचं. बरोबर. मग इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकताय?
अतिशय उत्कृष्ट प्रो प्रॉडक्ट आहे. सगळ्यांनी वापरा, सगळ्यांनी याचे रिझल्ट घ्या, याचा भर भरपूर प्रमाणात फायदा होईल.
हं, हं.
आम्हाला सुद्धा देखील झाला, तुम्हाला सुद्धा देखील होईलच.
ओके ओके, धन्यवाद.